मीराबाई यांचं गाव जालना जिल्ह्यातील घनसांगवी तालुका आहे आणि या तालुक्यात टेंबे अंतरवली नावाचं गाव आहे. या गावात मीराबाई त्यांच्या कुटुंबासह राहत होत्या. घरी शेती चांगल्या प्रकारे चालू होती आणि घरातील असो की गावातील लोकांशी गोड स्वभावाने वागणाऱ्या मीराबाई शेती आणि घरकामात देखील तरबेज होत्या. घरातील कामे आटोपून मीराबाई या शेतात जात होत्या आणि त्यानुसार त्यांचा शेतातील लोकांशी देखील तेवढाच संपर्क होता. शेतात येणाऱ्या महिला असो की पुरुष यांच्याशी मीराबाई प्रेमाने बोलायच्या. लोकांना प्रेमाने बोलले तर ते सुद्धा आपल्यावर प्रेम करतात असा काहीसा स्वभाव असणाऱ्या मीराबाई सर्वांशी गोड बोलून शेतातील कामे करून घेत होत्या. त्यांच्या स्वभावाला घरचे लोक देखील चांगल्या प्रकारे ओळखून होते. त्यामुळे घरात देखील जरी तणाव निर्माण झाला तरी स्वभाव प्रेमळ असल्यामुळे सर्व काही सुरळीत व्हायचं. काळ जसा पुढे जात होता तसा मीराबाईशी अनेकांशी संपर्क येऊ लागला. त्यामुळे वेळ मिळेल तेव्हा त्या नातेवाईकांशी देखील संपर्क करायच्या. कामाचा व्याप तर हा नेहमीच चालू असतो, पण त्यातून वेळ काढून सर्वांशी एकजूट राहण्याचा सल्ला त्या सर्वांना देत होत्या. याचाच गैरफायदा काही लोक उठवत होते, पण त्यांच्याशी वाद मीराबाई घालत नव्हत्या. त्यांच्या शेताच्या शेजारीच काही लोक राहत होते. त्यांच्याशी देखील मीराबाई यांचा जवळचा संबंध होता. नेहमी कामात गुंतलेल्या मीराबाई 25 मार्च 2025 रोजी कामानिमित्त शेतात गेल्या. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचं काम सुरू असताना त्यांना नातेवाईकांना फोन लावायचा होता. त्यामुळे त्यांनी शेताच्या शेजारी राहणाऱ्या संतोष नावाच्या मुलाचा मोबाईल मागितला आणि थोडा वेळ मोबाईल दे असे जेव्हा मीराबाई म्हणाल्या त्यावेळी संतोष यांनी नकार दिला. पण शेवटी मीराबाई यांनी त्याच्या हातातून मोबाईल घेतला आणि नातेवाईकांना फोन लावला. आता शेतात पिकांना पाणी देणं चालू होतं. त्यावेळी शेतात असताना मोबाईलवर बोलत मीराबाई ह्या चालत होत्या, तर संतोष हा त्यांच्या पाठीमागे मोबाईल कधी रिकामा होतो याची वाट पाहत होता. बराच वेळ झाला तरी मीराबाई यांनी काही फोन ठेवला नाही. त्यावेळी संतोष याच्या मनात राग येऊ लागला होता. त्यावेळी त्यांनी मीराबाईला हटकलं आणि मीराबाई यांनी झटकन मोबाईल कट केला आणि तो संतोष याच्या हातात देणार तेवढ्याच तो मोबाईल पाण्यात पडला. आता ज्या मोबाईलसाठी संतोष हा वेडापिसा झाला होता तोच मोबाईल पाण्यात पडल्यामुळे मीराबाई देखील परेशान झाल्या, कारण संतोष हा गेम खेळत असताना त्याच्या हातातून मोबाईल घेतला होता आणि आता तो पाण्यात पडला. आता मोबाईल दुरुस्ती होईल याची शक्यता कमीच होती. त्यामुळे संतोष संतापला आणि त्यांनी मीराबाईकडे मला मोबाईल द्या अशी मागणी करू लागला. त्यावेळी मीराबाई यांनी तोच मोबाईल बाहेर काढला आणि तो दुरुस्त करून देते असं त्याने सांगितलं. पण संतोष याला गेम खेळण्याची सवय लागलेली होती. अर्ध्यावर गेम सोडून संतोष याने मीराबाईला फोन दिला होता आणि त्याच्या मनात भरलेला राग बरंच काही सांगत होता. पण त्याच्या रागाला मीराबाई यांनी काही मनावर घेतलं नाही. उलट संतोष याला समजावून सांगत असताना संतोष यांनी मीराबाईला खाली ढकललं. मीराबाई या जमिनीवर पडल्या. रागाने लालबुंद झालेला संतोष मीराबाईला मारहाण करू लागला. मीराबाईपेक्षा वयाने कमी असलेला संतोष याचा राग पाहून मीराबाई घाबरून गेल्या.
केवळ मोबाईल पाण्यात पडला म्हणून संतोष याने उग्र स्वरूप धारण केलं होतं. शेताच्या आजूबाजूला कोणी नव्हतं, त्यामुळे शेतात काय चालू आहे हे फक्त दोघांनाच माहिती होतं. दुपारच्या वेळेला सुरू झालेला हा भांडणाचा राडा वेगळेच वळण घेत होता. शेताच्या बांधावर पडलेल्या मीराबाईला संतोष याने उठून दिले नाही. काही वेळातच बांधाच्या बाजूला पडलेला एक मोठा दगड संतोष याने उचलला आणि तो मीराबाईच्या तोंडावर मारला. दगडाचा एवढा जबर मार मीराबाईच्या तोंडावर बसल्यामुळं त्या बेशुद्ध झाल्या. भला मोठा दगड डोक्यावर मारल्यामुळं मीराबाईच्या डोक्यातून रक्त बाहेर येऊ लागलं. त्यावेळी संतोष हा घाबरून गेला आणि आजूबाजूला कोणीच नाही हे पाहून संतोष मीराबाई बेशुद्ध पडली असेल असं म्हणून घटनास्थळावरून पळून गेला. शेतात गेलेली मीराबाई संध्याकाळची वेळ झाली तरी घरी आली नव्हती. त्यामुळे घरातील लोक सुद्धा चिंता करू लागले होते. मीराबाई ही शेतात गेली आहे हे तर सर्वांना माहिती होतं. त्यामुळे घरातील काही मंडळी शेतात पोहोचले आणि त्यावेळी मीराबाईचा रक्ताने माखलेला मृतदेह पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. काही वेळातच गावातील लोक, पोलीस पाटील हे घटनास्थळी पोहोचले आणि पोलिसांना देखील बोलावून घेतलं. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला तेव्हा एक दगड त्या ठिकाणी आढळून आला. त्यानुसार पोलिसांनी दगडाला लागलेलं रक्त पाहिलं तेव्हा हा खून कोणीतरी गावातील व्यक्तीने केला असावा असा निष्कर्ष काढला. तर त्यानुसार पोलिसांनी गावातील लोकांची विचारपूस करायला देखील सुरुवात केली. त्यावेळी मीराबाईचा स्वभाव अतिशय सुंदर होता, त्यामुळे कोणासोबत त्यांचं भांडणही नसल्याचं कळालं. आता मात्र पोलिसांना तपासामध्ये अडचणी येऊ लागल्या होत्या, कारण स्वभाव एवढा चांगला असताना देखील मीराबाईच्या बाबतीत एवढं कोणी गंभीर प्रकारे त्यांना मारलं असा प्रश्न पोलिसांना पडला होता. तपास कार्य तर जोमानं सुरू होतं, आरोपी सापडत नव्हता. त्यावेळी पोलिसांनी घटना ज्या ठिकाणी घडली त्या अंतरापासून एक घर जवळ होते, त्या ठिकाणी जाऊन पोलीस यांनी चौकशी करायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी संतोष याने पोलिसांना पाहताच तो घाबरून गेला. त्यांनी त्याच्याकडे विचारपूस केली तेव्हा त्याने खुनाची कबुली दिली. पोलिसांनी संतोष याच्याकडे चौकशी केली असता अतिशय किरकोळ कारणावरून संतोष यांनी मीराबाईचा खून केल्याचं समोर आलं होतं. आता या प्रकरणी घनसावंगी पोलीस हे पुढील तपास करत आहेत. परंतु ज्या पद्धतीने मीराबाई यांना मारण्यात आलं त्यामुळे मुले मोबाईलच्या किती आहारी गेली आहेत हेच यावरून लक्षात येतं. मुलांना मोबाईल देताना काळजी घ्या, अन्यथा अनर्थ घडू शकतो, एवढंच या घटनेवरून सांगायचे आहे.